सन्माननीय सभापती महोदय, स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावाने ज्या विमानतळाचं लवकरच नामकरण होण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशा पनवेल तालुक्यातल्या येऊ घातलेल्या आणि अंतिम टप्प्यात असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने एक सुसज्ज शहर त्या भागात असावं आणि त्याचबरोबरीनं या सगळ्या भागातली वीस किलोमीटर रेडियसमधली जी काही डेव्हलपमेंट आहे ती नियोजनबद्ध पद्धतीनं व्हावी यासाठी नैना प्रकल्प जाहीर केला गेला आणि सिडकोला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून त्यामध्ये जबाबदारी देण्यात आली. सभापती महोदय, दोन हजार तेराला सिडकोला ही जबाबदारी दिली गेली. दोन हजार चौदाला या विषयाचा पहिला डीपी तयार झाला आणि त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यामध्ये जातीनं लक्ष घालून विक्रमी वेळेमध्ये दोन हजार सोळाला या डीपीला मंजुरी सुद्धा दिली. पण सभापती महोदय, त्यानंतर बारा वर्षाचा कालावधी उलटलेला आहे, पण या बारा वर्षामध्ये सिडको कोणतीही ठोस कामगिरी या विषयात करू शकलेली नाहीये. आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं कुंभकर्ण सहा महिने झोपायचा आणि त्यानंतर किमान एक दिवस तरी उठून काम करत होता, पण सिडकोची अवस्था त्यापेक्षा वाईट आहे. बारा बारा वर्ष सिडकोनी शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी सिडकोची उदासीन मानसिकता आणि फक्त अर्थकारण असेल त्या ठिकाणी रस घ्यायचा हा विषय, यामुळे त्या ठिकाणी सिडकोकडे दोनशे सत्तर गावं जी पूर्वी होती ती काढून आता चौऱ्याण्णव गावं त्यांच्याकडे राहिली आहेत आणि बाकी सगळी गावं ही इतर प्राधिकरणांकडे वर्ग झालेली आहेत.
स्पेसिफिक प्रश्न घ्या.
आणि त्यामुळे बारा बारा वर्ष त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी पडून राहिल्या. सभापती महोदय, त्यांना स्वतःच्या जागेमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास करता येत नाहीये. त्या ठिकाणी त्यांच्या भावकीतल्या असलेल्या जमिनी कुठेतरी त्यातून दोन पैसे मिळतील ही भावना शेतकऱ्यांची होती, पण त्यामध्ये आज शेतकरी पूर्ण आर्थिक संकटामध्ये अडकलेला आहे. या विषयामध्ये माझे जे प्रश्न आहेत सभापती महोदय, की रस्त्यांमध्ये बाधित असलेल्या बांधकामांना दिलेल्या नोटीसचा उल्लेख या उत्तरामध्ये केला आहे, पण या व्यतिरिक्तची जी काही नैना, नैना क्षेत्रातली सगळी बांधकामं आहेत या बांधकामांना संरक्षित केलं गेलं पाहिजे ही माझी मागणी आहे. आपण या बांधकामांना संरक्षित करणार का, हा पहिला प्रश्न. मूळ गावठाणा लगतच्या असलेल्या शेतकऱ्यांच्या बांधकामावरती त्यांच्या इतर शेतकऱ्यांचे चाळीस टक्के प्लॉट सिडकोच्या नियोजन विभागाने बसवलेले आहेत आणि हे यामुळे झालंय की जमिनीवर न जाता, प्रत्यक्ष सर्वे न करता हे सगळे ड्रोनच्या माध्यमातून नकाशे बनलेले आहेत आणि त्यामुळे प्रत्यक्ष जागेवर जाऊन सर्वेक्षण करून यात आवश्यक बदल आपण करणार का, हा दुसरा प्रश्न आहे. मूळ गावठाण लगत असलेल्या अस्तित्वात असलेल्या दोन हजार पेक्षा जास्त बांधकामं अशी आहेत की ज्यामध्ये सिडकोनी अम्युनिटीज टाकले आहेत, ओपन स्पेसचे आरक्षण टाकलेली आहेत आणि यामध्ये दहा हजार पेक्षा जास्त नागरिक आता राहत आहेत.
अशा सगळ्या आरक्षणांना इतरत्र हलवून आपण त्या ठिकाणी आवश्यक ते फेरबदल या नकाशामध्ये करणार का? आणि सभापती महोदय, प्रश्न आहे की या योजनेत समाविष्ट नसलेली जे गावठाणालगतची बांधकामं आहेत यांना नियमित करण्याकरता डी सी आर मधल्या तरतुदींचा उपयोग करणार असं उत्तरात म्हटलंय, पण त्या तरतुदींमध्ये त्रुटी आहेत. यामध्ये त्या ठिकाणी सिडकोनी यापूर्वी सुद्धा एक कंपाऊंड स्ट्रक्चर योजना जाहीर केली होती आणि त्यात ही बांधकामं नियमित करून घ्या असं म्हटलं होतं, पण त्या त्रुटी असल्यामुळे ही बांधकामं तेव्हा नियोजित होऊ शक नियमित होऊ शकले नाहीत आणि त्यामुळे U D C P R मधल्या कंजेस्टेड एरियासाठी ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचा उपयोग जर का केला तर ही बांधकामं नियमित होऊ शकतील. तर आपण ह्या तरतुदींचा उपयोग करणार का आणि रस्त्यात बाधित होणाऱ्यांचं पुनर्वसन आपण कसं करणार आहे त्या बांधकामांचं आणि त्यांना मोबदला काय देणार आहे, याविषयी सिडकोचं धोरण काय, हे माझे प्रश्न आहेत सभापती.
सभापती महोदय, त्याच्यामध्ये जे बाधित घरांच्या बाबतीतला त्यांचा जो प्रश्न आहे सभापती महोदय, त्याच्यामध्ये जवळ आपण सर्व बांधकामं ही सुरक्षित करणार आहोत. कुणालाही आत्तापर्यंत सिडकोनी कुणावरही कारवाई केलेली नाहीये. या संबंधीची सर्व चर्चा ही ग्रामपंचायतीच्या बरोबर, तिथल्या लोकप्रतिनिधींबरोबर करूनच या संबंधीचे सगळे निर्णय सिडको घेत आहे सभापती महोदय. दुसरा जो प्रश्न त्यांचा होता की जे मूळ बांधकामावरती चाळीस टक्के जे भूखंड आरक्षित केले त्याच्यामध्ये इतर हे आहे त्याच्यात फेरबदल करणार का, तर सभापती महोदय की हे त्यांचं बरोबर आहे, ह्याच्यात व्हेरीफाय करून फेरबदल करण्यात येतील, पण सभापती महोदय याच्यासाठीचा जो सर्व्हे करायला लागतो तर सर्व्हे करण्यासाठी सुद्धा जे तिथले जे मूळ जमीन मालक आहेत त्यांचा विरोध आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये, तो जर सर्व्हे करून दिला तर हे फेरबदल खूप चांगल्या रीतीने करणं शक्य होईल सभापती महोदय. तिसरं जे आहे की त्यांनी काय सांगितलं होतं, सिडकोनी बाकीच्या ह्याच्यावर ज्या त्याच्यावर आरक्षणं टाकलेली आहेत, तर सभापती महोदय जवळजवळ आपल्या ह्याच्यामध्ये पाच हजार च्या वरती घरं होती आणि त्याच्यातल्या तीन हजार घरांना आपण आता मूळ ह्याच्यामध्ये व्यवस्थित न्याय दिलेला आहे. उरलेले जे दोन हजार जे दोन अडीच हजार घराचा जो प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये सदस्य म्हणतायत तसा विषय आहे, तर त्याच्या संबंधीची पण चर्चा चालू आहे. आपण कुणालाही निष्कासित त्याच्यात करणार नाही सभापती महोदय. त्याचप्रमाणे डेन्सिटीच्या ज्या तरतुदी U D C P आरमध्ये असतात त्या U D C P आरच्याच तरतुदी आपण सिडकोच्या ह्या नैनाच्या ह्याला लागू केलेल्या आहेत आणि डेन्सिटीच्या ह्याला पण आपण त्याच तरतुदी लागू करू सभापती महोदय. आणि रस्त्यात जे रस्ता जिथून जाणार आहे तिथल्या बाधित होणाऱ्या ज्या बांधकामं आहेत त्यासंबंधीचा निर्णय पण जी जसं मी सांगितलं की जी ही मीटिंग आमची होती आता ग्रामपंचायत आणि सगळे तिथल्या लोकप्रतिनिधींबरोबर चर्चा झाली आहे, ती चर्चा चालू आहे, त्याच्या संबंधीचा निर्णय सगळ्यांना विचारात घेऊन करण्यात येईल.
ज्या पद्धतीनं मंत्री महोदयांनी सांगितलं की ही सगळी बांधकामं त्या ठिकाणी संरक्षित केली जाणार आहेत, तर माझा प्रश्न आहे की या विभागामध्ये संपूर्ण नैना क्षेत्रामध्ये खरेदी विक्रीचे या घरांचे सगळे रजिस्ट्रेशनचे व्यवहार बंद आहेत आणि त्यामुळे अनेक नागरिकांना याचा त्रास होतोय. त्यामुळे ते व्यवहार आपण सुरू करण्याचे, रजिस्ट्रेशन करण्याचे त्या ठिकाणी निर्देश देणार का? आणि यामध्ये पुनर्विकासाच्या विषयामध्ये अनुत्तरित विषय राहिलेले आहेत. नैनानी ह्यात म्हटलंय की आम्ही point three F S I पुनर्विकासासाठी वाढीव देणार, पण पंचवीस तीस वर्षापूर्वीच्या या सगळ्या इमारती आहेत.